जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आमदार शिवाजीराव पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, महाराष्ट्र एकीकरण समितीचे रमाकांत कोंडुस्कर, गिरजादेवी नेसरीकर, मायाप्पा पाटील, संग्राम देसाई यांनी शुभेच्छा दिल्या. तत्पूर्वी नूल येथील एका दूध संस्थेचा ठराव सुनील मोकाशी यांनी गोकुळसाठी आमदार पाटील यांच्या नावे दिला. तसेच महाराष्ट्र एकीकरण समितीकडून व्हीलचेअरही भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. कार्यक्रमाला नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, शांताराम पाटील, ज्योती पाटील, संग्राम नेसरीकर, दीपक पाटील, संतोष तेली, लक्ष्मण गावडे, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, रवी बांदिवडेकर, शहाबुद्दीन नायकवाडी, जयश्री तेली, जयवंत सुतार, LT Navlaj, Yashwant Sonar, Vishal Ballal, Ashok Kadam, Vidya Patil, Ram Patil, Anil Shivangekar, Amar Naik, Haribhau Gawade, Prathamesh Dalvi, Rishikesh Kutre यासह मान्यवर उपस्थित होते.
खड्ड्यातून रस्ते, रस्त्यातून खड्डे. हा रस्ता वाक्य खरं आहे त्यांचं. त्यांनी 5 वर्षामध्ये 100 रुपये लावले ते अहो पत्रकार बांधव, बेळगाव रोडला, वेंगुर्ला रोडला 100 रुपये.
लावले 5 वर्ष आमदार होते, लावले का? याच्या 5 वर्षापूर्वी लावले का तुम्ही? मला अशा टीका कोणाला करता आणि आमदार झाले 5 खड्डे दिसतात, खड्डे दिसतात. कुठलेही शासन सरकार आल्यानंतर पहिला 5 वर्ष, पहिला वर्ष आणि लास्ट वर्ष हे कठीण काळ कसं असतो तुम्ही आता आवर्जून विधान भवनला बघितलं. उमेदवारी च्या वेळेला असं वाटत होतं की बाबा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सगळे आमदार झालो, या विधानसभेत होती. लाडक्या बहिणीच्या वेळेला जो थोडंसं सरकारचं नियोजन चुकलं, करोडपती आमच्या लाडक्या बहिणी पण 1500 हप्ता झाले, पुरुष मंडळी पण झाले आणि आज कमीत कमी 4 लाखाच्या वरती कटछाट कटछाट केल्यानंतर आज थोडंसं उशीर होतोय. एवढं सत्य सांगतो की लाडकी बहीण योजना ही कधी बंदच नाही होणार. म्हणून आज मी मुद्द्यावर येतो. आज आठवडा जरा चांगला माझा माझ्यासाठी गेलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्या संदर्भात आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आमचं दैवत, माझं दैवत आणि त्यांना त्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 3 भेटी झाल्या आणि चर्चा काय झाली मी काय बोलणार नाही असं वाटतं. कारण काय चर्चा केली उपस्थित असं केली की मग काय काय भांडवल फिरतात नेते, सत्ता के 3 नेते. तर ते वाईट वाटते की चांगला विकास एका नेत्याची काय थोडीशी क्लिप होती. रमाकांत दादा, तुम्हाला नेते कोर्टात आमच्या भेटी तर त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि असं दाखवलं की सीमा प्रश्न संपला आणि आम्ही खूप मोठं आंदोलन केलं. ते आंदोलन करतात आणि आरटीआय पण देतात, आरटीआय कोर्टपणे करतात. एक नेत्याबद्दल काय सांगू तुम्हाला, काय बिचारे यात्रेला बोलायचे म्हणून आणते, मास्ताला बोलायचे म्हणून आणते, सगळे प्रश्न जमा पण घेऊन येतात. तुम्ही गरिबांची अशी परिस्थिती आता आता काय सांगू. कोणाच्या एकदा बोलून आंदोलन पालवा बाहेर पडला, मित्रांनो पालवा पण चांगला पालवा पाण्यात घेऊन आले. हा विषय खरं तो राजू शेट्टी हा हात भट्टी आपल्या मतदारसंघात काय करू नाही शकला, तो खासदारकी जिंकू नाही शकला आणि त्याला तालुक्यात कोणच विचारत नाही. तर आमच्या तालुक्यात संगेला रस्ता कसा आणतो आणि बापाचा डोळे का संगेला शेतकरी माझे बांधव सांगते, माझं कुटुंब सांगेल, माझी शेतकरी मला काही निवडून दिले 85 मतांनी, ते सांगते की शिवाजी काय चुकते आणि काय करत आहे. मी पण शेतकरी, मी पण शेतकरी कुटुंबात आहे, तू काय सांगणार आहेस? आणि हे नेतेगिरी करायची एक आणि पण क्लिप ऐकली. रात्री विषय निघाला, एका ठिकाणी बोलत होतो, काय रे बाबा प्रचार करता आम्ही हेरा विरोध केला, ती कंडी हाकवली, ती घालवली, ती घालवली, ती घालवली. अरे जो एक दौलत होती चंदगडचा नाक करून बघितलं, ती पण 10-10 वर्ष बंद होती. तुमची लायकी काय? तुमची लायकी काय? काय काय चालू करतो, असं कारखाना चालू करतो. 39 वर्षाचा करार माझ्या बापाने नाही केला तो करार करतोय. सगळ्या क्षेत्रामध्ये होत नाही. शेतकऱ्याची ती मालकी आहे. माझ्या समोर बसलेल्या बांधवांची हक्क आहे. शेअर होल्डर आहे. खरं गरज नव्हती तेव्हा कर्ज दाखवलं, 19 वर्ष करार झाला, करार झाला, बँकेचे पैसे देऊन नव्हते तेव्हा दाखवलं. आज उद्या वर्ष करून घेतले, कारखान्यातला पुणे माल सगळा गेला, सोलापूरला गेला, मेन सामुग्री गेली. तर त्या गोष्टी ह्या अधिवेशनाला जमलं नाही. तर पुढच्या अधिवेशनाला आंदोलन माझ्या मी सुरुवात करायची होती. तर शिवणगे साहेबांनी मला अपेक्षित वाढदिवस होता तो वाढदिवस माझ्यासमोर आणला आणि मला हा वाढदिवस दौलतसाठी मला सुरुवात करायची होती. माझं स्वप्न होतं एक चांगला दिवस मला असेल तर मी रक्त भरून आणि आंदोलन काय असं दाखवायचं असेल, शेतकऱ्यांचे पैसे, माझ्या कामगार बांधवांचे पैसे, माझ्या कारखान्याचे विल्हेवाट लावण्याच्या संदर्भात मला आवाज करून आंदोलन काय मला दाखवायचं होतं आणि काय उपोषण कसं करतात. खरं तुम्ही आज वेळ घालवली, ठीक आहे. पण दुसरा विषय.